अय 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 साक्षी, काय करायला लागली हे का? मी हुडकाय लागलो तिकडे घरामध्ये, इकडे येऊन उभा.
अहो मी बघायले हा मकाला मकाला कधी कणस येते ते बघायले व.
का आता इथं उभारून येईल का कंस?
मला लय कणस खाऊ वाटायले तर.
तुला काय पण खा वाटतंय दररोज कंस. ते कंसाची झाड अजून बारकले आहेत ना, आताच तुला कंस खा वाटायली का?
मग ती बघायले कधी मोठे होतात की.
कधी मोठी होते हो खरी तिकडे.
हा काय हो तुम्हाला काय होईल?
हे नाही नाही, खाण्यावर कसं लक्ष असतं का तुझं दादा?
मला खाऊ वाटायले कणस हो.
आणि पुन्हा अजून काय खा वाटायले दररोज? काय ना काय खाऊच वाटतंय.
आज लय खाऊ वाटायले काय तर.
आहे लय खा वाटाय. आणि ते मोठा ड्रेस घेतला, मोठा झाला ना ड्रेस.
असू द्या, तुम्हाला तर पटतच नाही काय केलं तर.
हा काय फटकच नाही काय केलं तर.
तुमच्या अंगात कसला आहे?
माझ्या अंगात नंबर आहे ना.
नाही नंबर आहे जसं नाव ठेवणार किती चांगलं दिसायला.
हा कंस काय इथं आणू का कंस जाऊन?
आणा जाऊ.
हा आहेत का त्याला कंस?
माहित की
मग कुठले आणू?
आलेच नाहीत आज.
हा मग काय खायचं?
लय खाऊ वाटायलेत मला व. इकडे नाहीत का कुठं गाड्यावरती?
कुठं आता कुठले जवळ यायचे ना तवाची काय येतात ना. हा तुझी मम्मी आणि पप्पा हे करते तर मी काय घेऊन येणार आहेत?
मग कवा येते तर गेला का तिकडं?
कुठं कुठे गेला का?
हा
कुठं मम्मी आणि पप्पाकडे कवा गेलो?
मम्मी पप्पाकड.
इथंच आहे की मी आता.
मग आता गेलो ना
हा कवा नाही गेलो.
गप्प बरं शांतीनं बसले तुम्ही लगेच येतो.
कवा गेलो? नाक रे फुगू नको, एवढं एवढं नाक आहे लागली फुगवाय सारखा असा होईन मोठं नाक लागले की काय होय?
हो द्या, मला मोठंच आवडतंय, मला मोठंच आवडतंय.
हा काय असं एवढंच नाही उंची मोठं नाक का?
हो द्या
हा
तुमची एवढी खांबे एवढी बस का?
तो तो फुगू नको नाक, नीट बोल, फुगू नको.
असू द्या एवढीच, मला एवढी चांगली आहे उंची.
एवढी चांगली आहे.
हा
बर तुला कॉम्प्लेन आणू का उंची वाढवाय?
तुम्ही बी अजूक, तुम्ही हा उंच अजूक, तुम्हाला आहे गरज कॉम्प्लॅनची,
तुला आणतो की. कायची कायची? माझी बघ उंची केवढी झाली तुझी उंची.
मग तेच तुम्हाला आहे गरज.
हा तू ते मम्मीवर गेलीस ग म्हणून बुटकी राहिलीस, मी माझ्या वडिलावर गेलोय. टा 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 डायरेक्ट उंच कसं आहे, चिरडू नको.
वल्ल्यावर
काय
आणा बरं खायला काही तर जावा, मला लई भूक लागली व.
काय सांग लवकर. कसं आणू का? सोयाबीनचा पाला आणायचा, खायचा का?
हा तुम्हीच हे काय शिळी बैस आहे का?
हा मग तूच म्हणालीस ना कंस आणा काय आणा, ते कंसाचे झाड उगवले बी नाहीत आणि त्याला म्हणाली कंस.
हा उगवलेत की दिसणार का? हा
उगवलेच की. त्याला आहे का काय अजून? त्याला तौर तरी आलाय का?
मग तवरेच असतंय.
ते तुरा येतंय कणसामधून, पुन्हा कोणस मकाचे दाणे भरते आणि पुन्हा खायला येते का? आताच लगे लागली हे करा.
होय मला तर माहितच नाही की.
चल घरी चल.
नग.
काय नाही का, चल म्हणलं ना.
इथे जरा चांगलं वाटायलंय व.
काय चांगलं वाटायला?
हम्म.
फ्रेश वातावरण काही.
हम्म.
हिरवगार झालाय पावसानं सगळं का आणि इथं लगे वाढली हा.
हा. चांगलं वाटायलंय.
खाण्यावर लक्ष तुझं कसं असतंय सारखं खायलाच बघायला असेल काहीतरी कॅन्सर लगे आले.
काय काय खायला आहे इथं?
मग लक्ष कसं आहे खाण्यावर सारखं? तर लक्ष इकडे जा, दुसरा बी जरा कामाच.
तुमचं कशावर आहे? तुमचं बी खाण्यावरच आहे की.
कसं तुझ्या म्हणलो का कंस खायचं आणि काय खायचं?
हा, मग मी तर म्हणले की कंस खायचे.
काय मी तर म्हणलं नाही खायचं. गवत खायचं का ती?
खावा तुम्हीच.
ए नीट बोल जरा. तसं कोणाशी काय खायचं वापस बोलायचं? कोणाच कोणाचं?
तुमचं तुमचं तुमचं.
तुझा तुला मारी नाही म्हणून जरा तू सोकलीच बोलायला. काय बोलायलीस काय? जवळ टपारा बसन एक तेव्हा मग पुन्हा बोलायचं नाही. चल घरी.
बर बर, मारा मग.
मारू का? मारू मारा.
मी बाप्पालाच नाव सांगते मग.
मारू का?
मी बाप्पालाच नाव सांगते.
मारू का? काय करायचं बाप्पा?
तेव्हा मारते.
हे कुत्रा आहे, कुत्र्यावर जातील माग. हा
नाही, लांब आहे.
हा अगं आता कुत्र्याचा पाय पडत होता. हा
नाही चावत, आपलंच आहे.
कुठं आणि पडल्यास पाय?
आपलंच आहे वय हो.
हे, आपले साहेब
पाळलेलं आपलंच आहे.
पडशीन कुत्र्यावर पुन्हा चावून.
नाही चावत तर बघायला चावत का?
हा. काय
चावते का?
चावतंय का? तो नको बरोबर का? चल बाजूला जाऊ. धर राजा, धर राजा, राजा, धर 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 धर. काय का पळायला लागली?
नाही चावत हं? तुम्ही म्हणजे सांगा त्याला धराय, म्हणजे त्यांना धरलं पाहिजे.
जा घरात काम बघ लागली तर कुत्र्यापाशी उभा राहा.
राजा राजा धर करून, राजा धर ह्यांनाच.
हा जा जा घरात जा जा, वाकडं तोंड कर नको.